हाय फ्रेंड, हे बघा आमची पिऊ काय करते. आता हिवाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत. दिवाळीचा पिरियडमध्ये आंब्याचा ज्यूस पिते. आता आंबा असतो का तरी, मला काय आंब्याचा ज्यूस आवडला नाही, त्याच्यामुळे मी घेतलेला नाही. काहीनच घेतलाय, त्यातला थोडासा मी पिले, तर मला कसं तरी हा थोडासा घेतला होता. अगरबत्ती लावली इथे. आम्ही आलतो हिला रंगरंगोटी घ्यायला, तर म्हणले आंब्याचा ज्यूस प्यायचा आहे. बरं रंग खडू ते थोडंसं पिले मी पण, लई नाही पिले. पी पटापटा पिवडे, घरी जाऊया आपण आता. नका जायचं बसमध्ये जायचं का? एस टी मध्ये जायचं? कुठं जायचं? पिपरीला जायचं? बरं बरं, पिपरीला जाऊ हा, आजीच्या गावाला. हा पित्त झालं थोडंसं आंब्याचं ज्यूस पिले तर. हे आहे एस टी स्टँड परंड्याचं, तर त्याच्या समोर लय शॉप आहे. आम्ही इथं ज्यूस प्यायला आलोय. हाय फ्रेंड, हे बघा दुकान किती सुंदर आहे. एवढे कानातले आहेत पण मला कानातलंच भेटलं नाही, एवढं मोठं दुकान असून. एकदम झुमका ही शंभर दोनशे रुपयाचा आहे, पण जे पाहिजे होतं ते नाही. इथं मी काय पण घ्यायला येत असते. मस्त आहे दुकान, एकदम ब्रँडेड ब्रँडेड आहेत. बेंटेक्सचे हे कानातले, बांगड्या वगैरे सगळं मस्त आहे. हे बघा किती सुंदर आहे. आणि क्लचर घ्यायला लागले इथं. क्लचर मस्त आहे क्लचर. पिवडे बोल ना, काय कर की. किती रे, कितीला रे भैया ही क्लचर? दहाला आहे? हे पाचला आहे, हे दहाला आहे. हा हे दहाला आहे,
बघ ना.
हे दहा रुपयाला आहे म्हणे, हे पाच रुपयाला आहे. हे बघा किती कानातले किती सुंदर सुंदर आहेत. गेल्या हा हे बांगड्या कानातले एकदम मस्त मस्त आहे तिथं.
मम्मी, वरती वरती दाखव ना त्यांना.
वरती आकाश कंदील, दिवाळीचं सामान आलंय सगळं.
मम्मी, तिकडे तर सगळ्यात मोठे.
हो सगळ्यात मोठं. अजून थोड्या दिवसांनी येऊन बघल मी ते कानातलं मला पाहिजे. आता लय कानात झालंय का हे, आता किती छोटं आहे पण सगळं केसातच अडकतंय, कानातले बरोबर भेटत नाहीत. मग मला जे पाहिजे होतं ते भेटलं नाही कानातलं. मग थोड्या दिवसांनी, चार पाच दिवसांनी आणखीन चक्कर मारली येऊन मी. मी ढिल्ल आहे.
दहा रुपयाला आहे बाबा ही बी. आम्हाला तर दहा रुपये म्हणले की लय महाग वाटतंय बाबा. अरे भैया, दहा रुपये म्हणले की लय महाग वाटतंय एवढं. ही वय याला कलर नाही ना, एवढा फरक आहे बघ. ही छोटे पण आहेत आणि कलर नाही याला, आहे ना? लय छोटं होतं. हीच बरं आहे आपलं, एकदाच घेतलं केस अडकवायला.
मम्मा, तुळशीसारखे दाखवलं तर शिवाजी महाराजांचं.
हो काय आहे? अगं ते कंदील आहे ते, थोडंच थोडीच आहे. आ
मम्मा,
हम्म तेवढीला आमच्या केसच नाही टकलीला, नाही तर घेतला असतं तिला बी.
का काय?
आ क्लचर घेतला असं असं छोटासा अडकवायला.
मम्मा, ती प्लॅस्टिकचे भांडे ना.
अगं भांडे तर किती पडल्यात पिवडे घरी.
पण प्लॅस्टिकचे भांडे नाहीत माझ्याकडे ते.
आहेत आहेत, राहू दे.
तुमचे तसले छोटे
आहेत ग.
प्लॅस्टिकचे ग.
एकच घेते बाबा आता
हं?
असं मध्यभागी अडकवायला केसाचा.
मम्मा, शिवाला गिर पक्षी आहे फुलपाखरू.
हा एक छोट.